आईचं आपल्या मुलीला दिलेलं सुंदर असं संभाषण सासरी जाणाऱ्या आपल्या मुलीला आईने दिलेला कानमंत्र असा काणमंत्र प्रत्येक आईने आपल्या मुलीला द्यावा हीच बदलत्या काळाची गरज आहे मतलबी जाळ्यात नवऱ्याला फसून अलिप्त संसार थाटू नकोस स्वार्थाच्या हेकेखोर शस्त्राने सासरच्या नात्यास छाटू नकोस आई झाल्यावर मुली तुला आईपणाचे भान येऊ दे एकत्रित कुटुंबाचे संस्कार तुझ्या बाळांच्या मनावर होऊ दे सासूशी उडणाऱ्या खटक्यात बाळांना उगीच ओढू नको आजी नातवाच्या नात्यावर त्याचा राग काढू नको सासऱ्याच्या म्हातारपणावर रागे वैतागे घसरू नको नव्या जुन्या पिढीमधील दुवा तूच आहेस हे मात्र विसरू नको अगदी सख्या भावासारखं बरोबर तुझं भांडण होईल पण तुझ्या लाडक्यांना खेळणीही तोच काका घेऊन येईल लहान असो नाहीतर मोठी ननंद तर चेष्टेने त्रास देणारच मांडीवर घेत तुझ्या पिलांना च्यू काऊचा घास भरवणारच तुझ माझ भावनेने जावेच्या पोरांचा द्वेष करू नकोस वेळ प्रसंगी तिच्या लाडक्यांना दोन घास जास्त देण्यास मागे तू सरू नकोस घरातल्या क्षुल्लक कुरबुरींना द्वेष उत्तर देऊन काय करशील अग जशास तसे उत्तर देऊन एक दिवस घराचे घरपण मारशील नातेवाईकांना धरून राहिलीस तर सर्वांच्या मनात घर करून राहशील तुझ्या पाखरांची उंच भरारी तू सर्वांबरोबर आनंदात पाहशील शेवटी जोडण्याचे संस्कार केले तर मुलांच्या मनाचे तुकडे होणार नाहीत आणि तुझ्या मातारपणाचे दिवसही वृद्धाश्रमात कधीच जाणार नाहीत कधीच जाणार नाहीत धन्यवाद अतिशय सुंदर असा हा लेख आमच्या वाचनात आला होता आणि आपल्या सर्वांसाठी हा शेअर करावा असं वाटलं म्हणून आम्ही हा शेअर केला थँक्यू